मंडळी डेअरीमध्ये कामाला संचालक म्हणून आपण निवडून दिली. अतिशय उत्तम असा कारभार या सगळ्या मंडळींनी केला. पेवर ब्लॉकचं काम असेल, सोलर सिस्टीमचं काम असेल, गोडाऊन जी प्लस थ्रीचा स्ट्रक्चर या ठिकाणी उभं केलेलं आहे, चिलिंग प्लांटचा विषय असेल आणि सर्वात महत्वाचा विषय जर कोणता असेल तर इथून पाठीमागच्या काळामध्ये आपल्या आळ्या डेअरीमध्ये बाजारभाव कमी जास्त, बाजारभाव कमी जास्त या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून एक धाडसी निर्णय, तर गव्हर्नमेंटला दूध जर दिलं तर दोन रुपये कमीचा बाजारभाव मिळतो आणि मग खाजगीला दिल्यानंतर इथून पाठीमागच्या काळामध्ये बऱ्यापैकी पैसा थकून मग त्या वसुलीच्या अडचणी मागच्या काळात उभ्या राहिलेल्या आणि मग ती फार मोठी रिस्क हे मंडळीने घेतली आणि आज खाजगीला दूध देत असताना दररोज अडीच रुपयापेक्षा जास्तीचा बाजारभाव कसा मिळेल आणि वीस हजार लिटर पर्यंत महिन्याच्या दिवशी अतिशय चांगलं कॅल्क्युलेशन सांगितलं आगरमाळ्यामध्ये. जर पाच वर्षामध्ये नऊ ते दहा कोटी संजू शेठ जर का जास्ती आपल्या गवळ्यांच्या पदरात पडले असतील तर याच्यापेक्षा मोठं काम माऊलीशेठ तुमचं दुसरं कुठं असूच शकत नाही आणि याच्याबद्दल आमच्या सगळ्यांच्या वतीनं तुमचा आभार या ठिकाणी मला मानावे लागते. कारण आपण दूध कशासाठी घालतो तर आपल्याला योग्य असा बाजारभाव मिळाला पाहिजे, आपल्याला वेळच्या वेळी पगार मिळाला पाहिजे. असं कधी झालेलं नाही, वेळच्या वेळी पगार मिळतोय, चांगला बाजारभाव मिळतोय. आमच्या अण्णा सुद्धा इथं बसलेले आहेत, अतिशय चांगलं काम अण्णांनी सुद्धा तुमच्या साथीने केलेलं आहे. आणि म्हणून मला या ठिकाणी आपल्याला सांगायचंय की कुठल्याही संस्थेमध्ये जेव्हा तुम्ही माणसं निवडून देता त्यावेळेला त्या संस्थेचा चांगला आणि उत्तम कारभार हा त्या मंडळीने केला पाहिजे. मग अशा वेळेला आपण माऊली शेठच्या साथीने आज काही नवीन मंडळी सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. स्वतः दूध काढणारी मंडळी आहेत, स्वतः डेअरीला जाऊन दूध घालणारी मंडळी आहेत आणि अशा पद्धतीनं ही सगळी मंडळी मग तुमच्या आमच्या गवळ्यांच्या अडीअडचणी समजून घेणारी मंडळी आहेत. त्याच्याबरोबर मला आवर्जून या ठिकाणी सांगायचंय, एक दोन मिनिटं मी जास्तीची घेईन, परंतु हा विषय सांगितला पाहिजे अण्णा की मला आवर्जून या ठिकाणी सांगायचंय त्या डेअरीमध्ये बऱ्याच वेळा सांगितलं जातं की काही मंडळी दूध उत्पादक नाही त्यांना, पण मला या ठिकाणी सांगायचंय की ती मंडळी आपल्याला का पाहिजे. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट, मी काल अण्णा हा विषय निमिषामाळ्यामध्ये बोललो आणि याचा वेगळा अर्थ न घेता एक मी सांगतो तोच अर्थ घ्या की बाबा बरेच काय मंडळी म्हणतात की बाबा दूध घालणारीच मंडळी तिथं संचालक पाहिजेत.
मग संजू शेठ सांगा ना, ज्ञानेश्वर देवस्थान ट्रस्ट मध्ये पायी दिंडी वारी करणारीच मंडळी फक्त विश्वस्त म्हणून चालतील का? तर ती मंडळी पण पाहिजे, कारण आमचे मधुशेठ पायी दिंडीचं अतिशय यशस्वी नेतृत्व करतात. वैयक्तिक नेतृत्व अधिष्ठान त्यांच्या माध्यमातून जपलं जातं. संजू शेठच्या नेतृत्वाखाली बंटी शेठ अतिशय चांगल्या पद्धतीने अखंड हरिनाम सप्त्याचं काम होतं. महाराज मंडळींबरोबर तुमचे अतिशय उत्तम संबंध असतात. आमचे नागू शेठ, मधु शेठ पायीवारीचं चांगलं नियोजन करतात, पण त्याच्याबरोबर देवस्थानमध्ये चाललेल्या विकास कामांमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने सरकारबरोबर भांडणारी पण मंडळी पाहिजेत, कारण तिथं सुद्धा मोठा विकास व्हायला पाहिजे. आणि अण्णा आपल्या नेतृत्वाखाली आम्ही भांडलो आणि पाच कोटीचं अतिशय चांगलं सभागृह बांधण्यासाठी निधी आणला. एक साधारणपणे आठवड्याभरामध्ये तिथं आपल्याला भूमिपूजन एक दहा बारा दिवसामध्ये आपल्याला करायचंय. मग सगळ्याच प्रकारची मंडळी त्या ठिकाणी पाहिजे. मग दूध काढून दूध उत्पादक त्यांच्या समस्या जाणणारी पण मंडळी पाहिजेत, पण ते दूध आलेलं जे दूध आहे ते योग्य पद्धतीने मार्केटमध्ये नेऊन त्याला चांगला बाजारभाव मिळवून देणं आणि त्या पैशाची वसुली करणं ही सुद्धा मंडळी पाहिजेत की नाही? तुमचं काय मत आहे? पाहिजे की नाही? मग अशा पद्धतीने हा जर आपल्याला संयम संगम जुळून आणायचा असेल तर अतिशय चांगलं पॅनल या ठिकाणी बनलेलं आहे. आणि म्हणून माझं म्हणणं या निमित्ताने की बऱ्याच वेळेला पॅनल बनवत असताना गावासमोर अडचणी असतात, काही मंडळींना घेतलं जातं, काही मंडळींना थांबावं लागतं. अण्णा मला चांगलं आठवतं की एक साधारणपणे दोन तीन पंचवार्षिक निवडणुकीच्या पूर्वी गावामध्ये एकत्र बसले आणि काही अडी अडचणीमुळं आमचा गाडव्यांचा उमेदवार बसला नाही. तुम्ही सगळ्या गावकरी मंडळींनी आम्हाला विनंती केली की बघ काही अडचणी आहेत, गावाच्या अडचणी आहेत, उल्हास शेठ बसतात, सुभाष शेठ बसतात, पण तुमचा गाडव्याचा उमेदवार काय बसत नाही. थोडीफार नाराजी, थोडीफार चिडचिड केली आम्ही, परंतु अण्णा तुमच्या विनंतीला मान देऊन आम्ही पाच वर्ष संचालक मंडळामध्ये आमचा प्रतिनिधी नव्हता याचा राग आम्ही धरला नाही. पुढच्या काळामध्ये बापूच्या रूपाने आम्हाला तुम्ही ती संधी दिली. आमच्या मम्मी असतील, मंगल ताई गाडवे असतील, यांच्या रूपाने पुढच्या निवडणुकीमध्ये आम्हाला संधी मिळाली. आताही जर हायस्कूलची निवडणूक पाहिली तर दुर्दैवाने आमचा गाडव्याचा उमेदवार नाहीये, गुंजाळ जथ्याचा उमेदवार आहे निवडून आलेला, साने जथ्याचा उमेदवार आहे. पण काही अडचणीमुळे काही ठिकाणी थांबावं लागतं, परंतु तो जर का आपण गावचा निर्णय मान्य केला तर पुढच्या निवडणुकीमध्ये आपल्याला निश्चितपणे त्याच्या बदल्यामध्ये भरभरून दान हे मिळतं, हा अनुभव आहे. आणि म्हणून आपल्याही काही मंडळींना काही संधी मिळाली नसेल तर आपण नाराज न होता आपण सर्वजण एकत्र येऊ. गावच्या विकासामध्ये ही आळेगावची अर्थवाहिनी आहे, आळे डेअरी ही आळेगावची अर्थवाहिनी यांना. आणि आळेगावमध्ये अशी परिस्थिती आहे की डेअरीचा पगार झाला की मग मेडिकलचं बिल दिलं जातं, किराण्याचं बिल दिलं जातं आणि डॉक्टरचं बिल दिलं जातं. अनेक त्या मंडळींना की डेअरीचा पगार होणार आहे थांब, आणि तिथं ती मंडळी थांबतात, कारण यांचे व्यवहार चांगले, वेळच्या वेळी पगार होतो. आणि म्हणून ही आळेगावची अर्थवाहिनी आपल्या सगळ्यांच्या मुलांचे भवितव्य, आपल्या सगळ्यांचे प्रपंच, अडीअडचणी ही सोडवणारी एक आर्थिक संस्था आपण जोपासली पाहिजे, योग्य माणसांच्या हातात दिली पाहिजे. एवढाच आग्रह या निमित्ताने मला तुम्हाला करायचा आहे. आणि मला सर्व पॅनलला या ठिकाणी आश्वासित करायचंय की पॅनल टू पॅनल या ठिकाणी दोनशे दहा मतदान यांना सगळा टोटल विभाग जर पाहिलं तर दोनशे दहा मतदान आहे. आणि आम्ही बीआरजी असतील, दिनेश असेल, आम्ही सगळी मंडळी तुम्हाला ग्वाही देतोय की ऐंशी टक्केच्या वरती मतदान एक शिक्के आम्ही तुम्हाला देऊ, एवढंच सांगतो. आणि आपल्या सर्वांना आवाहन करतो की प्रेशर कुकर ह्या निशाणीवरती शिक्का मारून येत्या सोळा तारखेला या अतिशय चांगल्या मंडळींना काम करायची संधी द्या, अशी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.